तर गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कातडा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी मनाचा राजा. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मग काय चाललं आहे, पाऊस पडतोय की नाही पडतोय? मग तुम्हाला माझा कालचा व्हिडिओ कसा वाटला, बरा वाटला आणि छान वाटला? जरा एक थोडंसं आपला उपदेशपर असं म्हणू शकतो तो व्हिडिओ. उपदेश करण्यात तर आपण काय मोठे नाही, पण एक बनवायचं एक मनात आलं म्हणून व्हिडिओ बनवला. तर असं मंडळी, आता नाश्ता करायला या, भूक तर लागतेच प्रत्येकाला आपल्या. <laughs> उपदेश तर देतच असतो, पण आपण मस्त की नाश्ता करूया. आता या छान असा नाश्ता करायला. तर आज बघा आपल्याकडे मस्त की ते बुर्जी पाव आहे, छान छान असा. तर चला या मंडळी, मस्त की हे पाव फ्राय केलेले आहेत मस्त.
तूप लावले.
हां, तर चला या मस्त खाऊ आपण. आता तनुच्या आणि दक्षच्या नावाचा लोगो बनवून घेतला आणि आपल्या चॅनलच्या पण नावाचा लोगो बनवला इथे. मला म्हणलं आपल्या गाडीवर आपण ॲड करूया त्याच्यासाठी. इथे आपल्या ॲक्टिवा उभी आहे. आपलं इथे यांच्या दुकानात रेडियम आर्टमधनं आपण हे बनवून घेतलं, मेट्रो स्टेशनच्या समोरच आहे.
वो दो नान किधर लगाना?
हे बघा, आपण आपल्या चॅनलचं नाव टाकलेलं आहे गाडीवर, खूप अट्रॅक्टिव्ह वाटतंय. तर चला एक प्रयत्न करून बोललो, बघूया. कारण ही गाडीसुद्धा आपल्याबरोबर फिरत असते ना, ना समीक्षा? पाठीमागे बघा, तनिष्क आणि दक्षचं नाव टाकलं आहे आपल्या दोघांचं. ही समीक्षाची खूप इच्छा होती लय दिवस की त्यांची नावं टाकून घ्यायची, बरं वाटतं, छान दिसतं. तर चला मंडळी, आता जाऊया आपण. हेच काम करायसाठी आलो होतो. अजून तनुच्या शाळेत जायचं, त्याची फी भरायला.
तुम्ही तिकडे जाऊन
हे बघा मंडळी, आम्ही इथे फोटोचं पण प्रिंट काढतो. कुणाला काढायचे असेल तर बघा, हा बघा पेपर लोड होतो आहे. हे आम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं तुम्हाला. बघा आता आपण प्रिंट दिली आहे. सही आहे, मोबाईलवरून आपला ऑप्शन सही आहे. प्रिंटला म्हणजे कलर प्रिंटला फोटोला थोडासा वेळ लागतो, फोटोचा कागद वेगळा असतो.
आधी मम्मी.
हे इथे हे दिले बघा.
सॉरी, हे बघा, असे दिलेत फोटो. आता हे फोटो आलेत, आपण प्रिंट काढली याची. आता कोणाला द्यायचे असतील तर या आमच्याकडे कॉन्टॅक्ट करा. मंडळी, आता जेवण बिवण झालं आहे आणि आता आपण झोपायच्या तयारीत आहे. तर बघा, तिकडे औषध पिते खोकल्याचं, थोडं थोडं खोकला झाला आहे. पावसात भिजायचं, मस्ती करायची, मग काय होणारच ना. तर मंडळी, आज तुम्ही बघितलं दिवसभरात आपण आपल्या ॲक्टिवावर आपलं धनुचं दक्षचं नाव करून घेतलं आणि मी मनाचा राजा आपला चॅनलचा लोगोसुद्धा त्यावर काढून घेतला. नाव छान. तर म्हणजे आता ठीक आहे, बरोबर आहे. त्याच्यामुळे आपला प्रचार प्रसार हेच उद्देश आहे, नाही असं नाही. पण भारी वाटतं आपण, कारण आपल्या प्रवासात आपली गाडीसुद्धा असते, ॲक्टिवासुद्धा असते, त्यामुळे तिच्यावर नाव टाकून घेतलं बरं वाटतं आपलं. तर असं मंडळी, आता तुम्ही बघितलं दिवसभरात आज काय पाऊस नव्हता, येऊन जाऊन होता, म्हणजे सरीवर होता. आणि असं पण नाही तुरळक सरी आल्या असतील.
ऊन होतं.
हां, ऊन पण होतं.
उन्हाळा पाऊस.
उन्हाळा पाऊस, ऊन असं जास्त नव्हतं, पण असं थोडंसं थोडंसं ऊन पण होतं. तर मंडळी, आता हे असंच वातावरण राहील. पडला तर मध्ये कधीतरी जोरात पडेल पाऊस, नाहीतर असंच वातावरण राहील. पण गरम मात्र भरपूर होतं. मग थोडा जरी पाऊस गेला ना, मग गरम भरपूर होतं. तर चला मंडळी, आता काय झोपायची वेळ झाली. <laughs> पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.